नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांना दिवसा सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात कुसुम सोलर योजना तसेच सौर कृषी पंप योजना गेल्या 4 वर्षापासून शासन राबवत आहे. तसेच एकीकडे शासन अपारंपरिक ऊर्जा स्रोताला प्रोत्साहन देत असताना दुसरीकडे शेतकऱ्याला जी भराची रक्कम आहे, शेतकऱ्यांच्या जे हिश्श्याची भराची रक्कम आहे त्यामध्ये सातत्याने वाढ करत आहे. गेल्या वर्षीपासून यामध्ये वाढ होत आहे. तर चला तर मग बघूया 3 HP, 7.5 HP, 5 HP यामध्ये या कृषी पंपामध्ये किती वाढ झाली आहे.
2023मध्ये खुल्या वर्गासाठी 3 HP पंपाची किंमत 17,030 होती, तर 2024मध्ये त्याची किंमत 22,971 एवढी झाली आहे. त्यामध्ये 5,941 एवढी वाढ झाली आहे. 2024मध्ये 5 HP सौर पंपाची किंमत आता 32,075 रुपये एवढी झाली आहे. तर 7.5 HP सौर पंपाची किंमत आता 44,928 एवढी झाली आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे सौर ऊर्जाच्या सौर कृषी पंप या किमतीमध्ये वाढ झाली आहे. धन्यवाद मित्रांनो.